Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपली ही शेवगा आणि तुरीच्या डाळीची आमटी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. करून बघा, अगदी स्वादिष्ट लागते. बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे, सगळेजण अगदी आवडीने खाते. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ते. आज आपण तुरीच्या डाळीची शेवगा घालून खूप छान अगदी निराळ्या पद्धतीने आपण आमटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी अर्धी वाटी मी तूर डाळ चांगली धुवून घेतलेली आहे. 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, थोडासा मी टोमॅटो चिरून घेतला आहे, एक छोटासा कांदा घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा आपण बाजूला काढून घेतल्या. डाळ, कांदा, टोमॅटो आणि मिरची आपण एका भांड्यामध्ये घेतलेला आहे. मध्ये 2 लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत बारीक चिरून. थोडंसं आपण आलं बारीक चिरून घालायचं आहे. आता आपण कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरमध्ये ठेवलं आहे, 3 शिट्ट्या काढूया. पॅनमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या शेवगा घालूया. त्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे, मीठ घातलं आहे. 5 मिनिटं मंद विस्तवावरती आता हे शिजवून घेऊया. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. पॅन गरम करायला ठेवला आहे, 2 टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून मोहरी घालूया, अर्धा टीस्पून जिरे घालूया, 1/4 टीस्पून हिंग घातलेला आहे, कढीपत्ता घातला आहे. एक छोटा आपण कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि तो चांगला परतून घेऊया. 2 टेबलस्पून आपण टोमॅटो पण घातला आहे. टोमॅटो पण अगदी चांगला परतून घेऊया, चांगला मऊ शिजला पाहिजे. थोडंसं आपण मीठ घालूया. थोडं मीठ घातलं की कांदा छान अगदी पटकन असा मऊ शिजतो आणि खमंग लागते अगदी आमटी. आता यामध्ये आपण हळद घालूया पाव टीस्पून, 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर घालूया, 1 टीस्पून धनेजिरे पावडर आणि 1 टीस्पून गरम मसाला घातला आहे. मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, मिक्स करूया. डाळ घातलेली आहे, 3/4 कप पाणी घातलं आहे. झाकण ठेवलं आहे. 5 मिनिटं मंद विस्तवावरती डाळ शिजवून घेऊया. आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण शेवगा घालूया शिजवलेला आणि कोथिंबीर घालूया. शेवगा आणि कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करूया आणि 2-3 मिनिटं परत आपण ही आमटी गरम करून घेऊया.
आपली ही शेवगा आणि तुरीच्या डाळीची आमटी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, करून बघा. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.